पत्रकारावर पोलीस अधिकाऱ्याची शिवीगाळ मारहाण, संतप्त पत्रकार शिष्टमंडळाची एसपींकडे धाव. शहरातील पत्रकार शब्बीर सय्यद यांना कोतवाली पोलीस ठाण्याचे डीबी इन्चार्ज अधिकारी गणेश देशमुख यांनी शिवीगाळ, मारहाण आणि धमकी दिल्याच्या प्रकाराने पत्रकार वर्गामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध नोंदवत पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. शब्बीर सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री घरी जात असताना कोतवाली पोलिसांची गाडी अतिवेगाने पोलीस ठाण्यात शिरल्याने त्यांनी चौकशी केली. यावर अधिकारी गणेश देशमुख आक्रमक झाले. तू मला विचारणारा कोण असे म्हणत त्यांनी शिवीगाळ केली. पत्रकार असल्याचे सांगितल्यावर त्यांनी सय्यद यांची कॉलर पकडून ठाणे अंमलदारासमोर मारहाण केली. मोबाईल हिसकावून घेतला आणि तीनशे त्रेपन्न कलमाखाली गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. पत्रकार प्रतिनिधींना दिलेल्या आश्वासनात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी लवकरात लवकर या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे.
काल रात्री आमचे पत्रकार मित्र शब्बीर शेख यांना कोतवाली पोलीस ठाण्यातील एक पोलीस अधिकारी आहेत गणेश देशमुख, त्यांनी धक्काबुक्की केली. ते वार्ता संकलनासाठी आज गेले होते त्या ठिकाणी. पत्रकार आणि पोलीस यांच्यातला समन्वय असला पाहिजे असं आम्ही नेहमी मानतो, पण जर का पोलीस अधिकाऱ्यांकडून आमच्या पत्रकारांना अशी वागणूक मिळत असेल तर शंभर टक्के चुकीचे आहे. आणि रात्री जो काही प्रकार घडला, आमच्या पत्रकार मित्राला त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पद्धतीने वागणूक दिली, धक्काबुक्की केली, शिवीगाळ करायचा प्रयत्न केला, त्यांचा I card दाखवल्यानंतर सुद्धा पत्रकार म्हणून त्यांच्याकडे व्यवस्थितपणे पाहिलं गेलं नाही. या संदर्भात आम्ही आज एस पी साहेबांना भेटायला आलो होतो. गार्गे साहेबांनी आज त्या संदर्भात आमच्याशी चर्चा केली आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर आज या ठिकाणी कारवाई करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. म्हणून आम्ही त्यांना आज या ठिकाणी निवेदन देऊन बाहेर आलो आहोत. पण या पुढच्या काळात जर पुन्हा पत्रकारांवर अशा पद्धतीचं जर कोणी पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा अन्य कोणी अधिकाऱ्यांनी असं काही दडपशाही करायचा प्रयत्न केला तर आम्ही लोकशाही मार्गाने त्याला उत्तर या ठिकाणी देणार आहोत. आणि आता आम्हाला एस पी साहेबांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आश्वासन दिले की त्यांच्यावर कारवाई करू, परंतु जर आम्हाला पुढच्या आठ दिवसांमध्ये त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालेली दिसली नाही तर पुढच्या आठ दिवसानंतर आमचं पत्रकारांचं आंदोलन या ठिकाणी होईल अशी मी या ठिकाणी आज सांगतो. आणि पोलीस दलानं आम्हाला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करावी एवढी मी विनंती करतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.